मंडळी, निसर्गाच्या सानिध्यात जगणं म्हणजे ही खूप मोठी लाखमोलाची गोष्ट आहे. पहाटे पहाटे चिवचिव करणाऱ्या चिमण्यांचा आवाज, हा आवाज आपल्याला एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी देऊन जातो. या चिमण्या आहेत म्हणून आपण आहोत. आता तुम्ही म्हणाल, ही काय सांगते, हिच्या डोक्यावरती परिणाम झाला आहे का? तर कसं आहे की निसर्गचक्रात येणारा प्रत्येक घटक हा खूप महत्त्वाचा आहे. या निसर्गचक्रातील घटक आहेत म्हणून आपण आहोत. कसं बरं, तर ते तुम्हाला सांगते. 1958ची चीनमधील घटना. चीनमधील कम्युनिस्ट पार्टीचा प्रेसिडेंट, तोही नवनिर्वाचित प्रेसिडेंट माओ झेडॉंग म्हणाला की या चिमण्या शेतीचं खूप नुकसान करतायत, दाणं खातायत, मग आपण काय करू, या चिमण्या सगळ्या मारून टाकू. मग या अडाणी प्रेसिडेंटने एक आदेश सोडला की सगळ्या चिमण्या चीनमधल्या मारून टाका. मग लोकांनी काय केलं की कुणी दगडांनी, कुणी बंदुकीनी, कुणी कर्णकश आवाज करून, तर कुणी फटाक्यांनी सगळ्या चिमण्या मारून टाकल्या. परिणामी काय झालं की 3 वर्षामध्ये शेतीचं आतोनात नुकसान झालं, उत्पादन घटलं. उत्पादन घटल्यामुळं काय झालं की चिमण्या मेल्या आणि मग चिमण्या मेल्यामुळं पिकांवरील लहान मोठे आळ्यांचा, किड्यांचा प्रादुर्भाव वाढला, टोळधाडीचं प्रमाण वाढलं, उभी पिकं नष्ट झाली. तर त्याच्यामुळं काय झालं की अन्नधान्याचा पुरवठा कमी आला, माणसांवरती उपासमारीची वेळ आली, माणसं एकमेकांना खाऊ लागली. आपण जर टाइम्स ऑफ इंडियाचा रिपोर्ट बघितला तर या अडाणी प्रेसिडेंटच्या एका चुकीमुळे पुढच्या 2 वर्षात लाखो लोकं मेलीत. शेवटी चीनला रशियातून चिमण्या आयात कराव्या लागल्यात. तेव्हा चीनमधील जी परिस्थिती होती ती हळूहळू पूर्वस्तरावर आली. थोडक्यात काय, तर निसर्गचक्रातील येणारा प्रत्येक घटक हा खूप महत्त्वाचा आहे. बाकी याच्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, चिमण्यांसाठी आपण पाणी ठेवूया आणि निसर्ग जपूया आणि त्याचबरोबर आपणही जगूया.